22 तारखेला Ayodhya मध्ये प्रभू Shriram च्या मूर्तीची प्रतिष्ठापना होणार आहे. या निमित्तानं संपूर्ण जिल्हाभरामध्ये प्रत्येक गावोगावी, घरोघरी खूप मोठा सण उत्सव ज्याप्रमाणे साजरा होतो, दिवाळी ज्याप्रमाणे साजरी होते, त्या पद्धतीनं एक हा सण उत्सव साजरा होणार आहे. अनेक गावामध्ये सध्या जे काही कलश आलेले आहेत, अक्षताचे कलश आहेत, त्याच्या मिरवणुका निघत आहेत. अत्यंत उत्साहानं लोक याच्या मिरवणुकामध्ये सहभागी होत आहेत. महिला असतील, पुरुष असतील, अनेक मंदिरामध्ये याच्या स्वागताचे कार्यक्रम साजरे होत आहेत. अत्यंत भक्तिभावानं लोक याच्यामध्ये आपलं योगदान देत आहेत. 22 तारखेच्या आधी 21 आणि 22 या 2 दिवस प्रत्येक गावातील मंदिरामध्ये आणि घरोघरी दिवे लावणार आहेत. नागरिकांकडून असं माहिती मिळाली की ते दिवे लावणार आहेत, दिवे लावून दिवाळी साजरी करणार आहेत. त्याचबरोबर फटाके फोडून वगैरे तो दिवस साजरा करणार आहेत. अनेक महिला भगिनींनी त्या दिवशी घरी काहीतरी गोडधोड करून प्रभू Shriram च्या या प्रतिष्ठापनेचा दिवस गोडधोड खाऊन साजरा करण्याचं ठरवलेलं आहे. हा जो काही 350-400 वर्षाचा खूप मोठ्या प्रतीक्षेचा काळ होता, याची देखील आठवण नागरिकांच्या मनामध्ये प्रकर्षानं इथं जाणवते आहे. हा फक्त सण आणि उत्सव न उरता हा प्रत्येक नागरिकाच्या मनातील एक खूप मोठा एक घटना जणू काही प्रत्येक नागरिक वाट पाहत होता आणि ती घटना आज त्यांच्या मनातली घटना आकाराला येत आहे. आणि म्हणून हा खूप मोठ्या प्रमाणामध्ये साजरा होणारा एक हा सण आहे. आणि या निमित्तानं सर्व नागरिकांना अक्षरशः जणू काही स्वतःच्या जीवनामध्ये काहीतरी खूप मोठा बदल होतो आहे, स्वतःच्या जीवनामध्ये प्रतीक्षा असलेला वर्षानुवर्षाचा काहीतरी प्रसंग येत आहे, अशा पद्धतीचा हा सण आज नागरिकांच्या जीवनामध्ये एक पूर्णत्व घेऊन येणार आहे. आणि मंदिराचं शेकडो वर्षापूर्वी काय घडलं हा इतिहास जरी पाहायला आपण नसलो तर किमान आपल्या डोळ्यासमोर ही भव्य दिव्य अशी काही इतिहासाला कलाटणी देणारी, देशाच्या येणाऱ्या भवितव्याला कलाटणी देणारी ही जी काही वास्तू उभारत आहे, हे मंदिर उभारत आहे आणि येणाऱ्या काळामध्ये खूप मोठा प्रेरक असा इथून पुढचा प्रवास असणार आहे. तर हा प्रेरक प्रसंग बघायला आपण याची देही याचा डोळा हा प्रसंग अनुभवत आहोत. याचा एक वेगळा आनंद त्या नागरिकांच्या मनामध्ये स्पष्ट दिसतो आहे, त्यांच्या डोळ्यामध्ये त्याची चमक स्पष्ट दिसत आहे आणि एक खूप मोठ्या प्रकारचा एक हा सण साजरा करताना दिसत आहे. या निमित्तानं सर्व नागरिकांना, सर्व रामभक्तांना आणि याच्यामध्ये योगदान दिलेल्या सर्व हयात असलेल्या किंवा हयात नसलेल्या सर्व मान्यवरांना, याच्यामध्ये जाऊन तिथं प्रत्यक्ष जाऊन तिथं कारसेवा केलेल्या अनेक कारसेवकांना किंवा इथं राहून निधीच्या स्वरूपामध्ये काही जे काही मान्यवरांनी मदत केली असेल किंवा नागरिकांनी ही जी काही वैचारिक चळवळ चालवली असेल, अशा सर्व मान्यवरांना याच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.